साहेबा, जा घरात जा आणि दप्तर जागेवर ठेव. काय हा नीट ठेव आणि हातपाय धुवून घे बाबा, बर का? सकाळी पाहिलं बरं का मी समज आणि ऐकलं मी. आज सॉरी लई बाबा
तुम्ही बी या नवरीत लई झक्कास दिसता राव. हा.
तरी बी ती इठा जोगतीला सुंदर दिसत होती ना.
आता तिचं काय?
बायका सांगत होत्या तवा त्या इठीनं समजे पुरुष पागल केले तवा.
बायकाची जात म्हणजे ना संशयाचं भूत. पाटलीनबाई, आपण त्या भानगडीत नव्हतो आणि कोणी सापडलं बी असतं ना तर नीट नसता ठेवलं झालं. बिचारी होती.
या बाय बाय, बिचारे गो बिचारी, लई 36 नखऱ्यावाली होती ती अवदसा.
या बातम्या तुम्हाला मिळत आहे कशा होत्या? हा?
तो माणिक भट सांगत होता ना तेव्हा.
आईला तो माणिक भट दिवसभर काय त्या जोगतीने वासावर असायचा काय भडीचा? हा?
हो, तो आपला भट आहे, म्हणजे पुरोहित आहे तो आपला. आपल्या पूजा पूजा सांगत होतो तेव्हा त्याला शिया कशाला देतो?
पाटलीनबाई, पाटलीनबाई, तवा तिचं काय बरं वाईट झालं असतं तर समजे लोक थुंकले असते माझ्यावर, म्हटले असते पाटलाचं लक्षच नाही. हा, आम्ही इमानदारीने गावगाडा असतो. घरातून असं बाहेर पडलो ना बाईकडे बघत बी नाही हो, आणि बायका बी डोक्यात पदर घेऊन गुमानपणे चालून जातात, निघून जातात. ह्यो साक्षी हाय. आता तुम्ही म्हणता म्हणून राग आवडतो नाही का? नाहीतर तो भट जरी असता ना तरी त्याच्या हा.
हो, मी आपली गंमत केली बघा तुमची.
बर.
आता बंदूक ठेवली, पण गावातले लोक काय बाय बोलते तो.
दुचोंडी असतात तो लोक पाटलीनबाई, त्यांचं जास्त ऐकायचं नसतं, काय बी बोलत राहतात. हा, आपण फक्त आपलं काम करायचं. हा, आपण जे करतोय ते आपल्याला माहित असलं म्हणजे झालं. त्यासनी काय बी कळत नाही जे आपल्याला कळतं. आलं का लक्षात?
मला बी काय बाय कळत नाही बाबा, पण म्या म्हणते तुम्हाला कसं काय कळत नाही हो?
मला कळत नाही.
तुम्हाला तर आपल्या साहेबाची काळजीच नाही.
अहो पाटलीनबाई, मला आपल्या पोराची काळजी नाही भाई. अहो तेच तर तुम्हाला कळत नाही ना. यो वाडा, जमीन जुमला, अजून काय पाहिजे त्याला? हा,
राम राम मालक. राम राम.
कुठून आलास रे?
अहो देवाकडे गेलतो, पोलीस नव्हतं का धाडलं?
हा,
त्या आमाशी कटामाशीकडे जाऊ नये म्हणून.
अहो अहो बाईसाहेब तसं नाही, आमचं जरा वेगळं काम होतं.
खोटं बोलतोस ना भिव्या तू? अरे तुला काय ओळखत नाही होय मी? आणि मला काय येडी वेडी समजलास होय? समजे थेर ठाव आहेत मला तुमचे. तुला तरी काय म्हणावं? अरे खाल्ल्या भाकरीचं सांगितलेलं कामाचं हायस तू. हं?
म्हणजे दोष आमचाच ना? हा
या बघा, तुम्हाला सांगून ठेवते, जरा नखरे बंद करा तुमचे, बर का भिव्या?
अहो बाईसाहेब तुम्ही ना उगाचच मनाला खात राहता, असं काय बोलता?
भिव्या तुला सांगते, एक शब्द बोलायचा नाही तो.
पाटलीनबाई, अहो
तुम्ही गप बसा, अजिबात मध्ये पडायचं नाही आमच्या. काय रे, तू काय मला येडी समजतोस का? अरे तुला चांगलं ओळखून हाय मी. 12 गावचं पाणी पिलेला इबलीस आहेस तू.
तुम्हाला तेच सांगतोय, राग आवरा. अहो माझा ऐका.
या बघा, एक दिवस काहीतरी विपरीत घडल ना तेव्हा डोळे उघडतात तुमचे.
अहो मालकीन बाई असं काही नका बोलू हो, हा उगाच काही बी संशय घेता तुम्ही मनात.
तुमच्या डोक्यात ती आमाशी बसली आहे ना? हा, एका अर्धी भाकरी खाती ती तुमचं एवढंच ना? ठीक आहे, निघ्या ती बंदूक आण. कुठे गेली बंदूक? तिलाच गोळी घालतो म्हणजे कसं आहे, गाव बी काय म्हणणार नाही, घरातली वाद उठणार नाही.
अहो मालक,
एका निरपराध जीवाला जपलायचं यांना पुण्य नकोय ना? हा, ऐकायला येत नाही का तुला? बंदूक आण.
अहो अहो मालक राग आवरा जरा, बाईसाहेबाचं एवढं कुठं मनावर घेता?
अहो पण मी का तिला जीवा मारा म्हणते बाय? गडावर सोडून या तिला. शेवटी जोगतिनीची पोर जोगतीनच व्हायची, मग काय आला हेला चंगळ?
हा हा लक्षात, आमच्या वाडवडिलांनी लोकांना उपकार करायचं शिकवले आम्हाला.
ते नकोय ना तुम्हाला? तुमचं बी बरोबर आहे म्हणा. जमाना बदललाय, पाप वाढली. आपण तरी कशाला करायच्या पुण्याच्या गोष्टी? हा ठीक आहे, बंदुकान.
तुमच्या दोघात ना माझा लय भोगा होतो बर का.
तुला कामावर म्या ठेवलंय, माझा ऐक.
मी काय म्हणतो, तुम्ही जरा राग आवरा आणि मला सांगा, त्या बंदुकीनी जर आमाशीचा बळी घेतला तर पाप कोणाला लागल?
मला पाप लागू दे, तुला काय करायचंय?
अहो पण बाई साहेबाचं ऐकलं तर बरं नाही होणार का? अहो मी स्वतः जातो गडावर, हा, आणि त्या आमाशीला सोडून येतो. म्हणजे कसं, बाईसाहेब बी मोकळ्या, तुम्ही मोकळे, गाव बी मोकळं.
दिव्या, तुझी पायरी सरलास का तू? पैर हा मला सल्ला देतो? या दाजी पाटलाला एक फडतूस गडी सल्ला देतो. थांब, तुझी जीभ हातरून टाकतो. मोरे.
थांबा मला, ही घ्या बंदूक, घाला मला गोळी.
हिऱ्या, बंदुकीला आपली माणसं कळत नसतात बाबा. आणि तसं बी बंदुकीने पिसाळलेल्या जनावरावर गोळी घालते, माणसावर नाही.
दिव्या, माणूस आणि जनावराचा फरक कळतो का नाही? म्हणजे इठा बी निरपराध आहे, अनाथ जीव आहे, ती बी माणूस आहे, हे बी कळत नसन.
ओ मालक, पाणी आणू का प्यायला?
अरे जीव चालला का माझा? कटकट चाली. ए थुंके ती कवडी थुंक. यायला रोज एक एक तारा थुंक.
असं पटलं बो आपल्याला. हा नाही पण मालक, देव बी एकेकाला काय नशीब देतो बघा ना. हा म्हणजे आपल्या गावात एवढा दुष्काळ पडला पण या सटवीला त्याचं काहीच नाही.
आमाशे, ए आमाशे,
का हो मालक, मी काय म्हणतो, पण ही अवदासा आपल्या गावात जन्मलीच कशी हो?
दिव्या, अरे इठा जोकिरीची लेक आहे ही, ठाव आहे ना तुला?
अहो आता ते तर समजा गावाला ठावे, पण हिचा बाप कोण आहे? हा आता बापा बिगर जन्मली का ही? हा याचा पत्त्या कस काय नाही लागला अजून?
असाल कोणतरी.
हा कंच्या मुलखात ती इठी आली आपल्या गावात, कोणासोबत शेण खाल्लं देव जाणे, पाव वाढवलं, पायदास बी टाकली आणि कुठली उलटली कोणाच्या यारा संघ काय तू. आता आता या सटवीचं बी असंच होणार, गावातले पोरं हिला बी अशीच नाशिवणार.
माझ्यासमोर बोलतोस तू हे? हा अरे पाटील आहोत आम्ही या पांढरीचं. जी फासरून कुत्र्या बरोबर टाकाला आम्ही असताना कोण हात लावतो बघतो या अमाशीला मी.
मला चुकलो अहो, बोलाच्या भरात बोलून गेलो म्या. पण मला एक सांगा, ती इठी जेव्हा आपल्या गावात शेण खात होती तेव्हाच तुम्ही कमून काय नाही केलं?
वैरे ठेवा तवा म्या काय नाही केलं. अरे अरे हिला खून होता माझा, तेव्हा काय बी करता आलं नाही बघ. त्याची शिक्षा म्हणून हिला पोसायचं ठरवलं ना म्या.
पण तुम्ही काय बी म्हणा, ही अवदासा गावात आली, गावात दुष्काळ सुरू झाला, रोगराई आली, पाणी बी संपलं, समज या पांढऱ्या बाईच्या पालीमुळे झाले.
बाप बिवा अनेक नका बोलू. अरे समजे गावकरी बी तेच बोलतात बघ. आमाशे, ए आमाशे,
बघा बघा तर आता बघा एकीच्या, हा हा जशी अवदासा नुसती मानाची घोडी.
काय म्हणते का बघ,
ए आमाशे, आमाशे बाय, अग मला काय म्हणतात तुला?
चिडली.
अग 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 बघा हे हे असे हा माणूस की बाई विचारायला जाऊ ना, ही अशी काय जशी निघत अंगावर येते. सटवी मेली.
अशी तापलेले पाहिलं की वाटतं लाया फुटताय चुलीमध्ये.
हा जसं डोंगराचा वनवा हा पोटात हिनीच घेतलाय. आय गेली हेपले मारून आणि पोरगी ठेवली गारा गावाच्या उरावर.
ठीक आहे, गावात काय चाललंय रे? पालखीची तयारी कुठं झाली?
हो, समधी तयारी झाली. ढोल ताशे लेझीम समद समद. आता फक्त मुहूर्त झाला की पालखी निघल. तुम्ही येताय ना पालखीला?
वय जायचंच आहे.
अहो, तुमचा मान येतो. तुम्ही तांदूळ टाकल्या बिगर का पालखी निघणार आहे? आपल्याला जायला पाहिजे. चला लवकर.
आई, तुझ्या म्हणण्याप्रमाणे पालखी बी आणली, तुला निवेद बी दिला. बोल आई, तुला हे मान्य आहे ना?